शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ घोडनदी शिरूर पुणे संचलित श्री संतश्रेष्ठ निंबराज महाराज विद्याधाम प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय देवदैठणच्या प्राचार्यपदी विशाल डोके यांची नियुक्ती झाल्याबद्दल सरांचे समाजातील विविध स्तरातून व मान्यवर मंडळींकडून, पालक व विद्यार्थ्यांकडून अभिनंदन केलं जात आहे. तसेच शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिल बोरा, सचिव नंदकुमार निकम, शाळा समितीचे अध्यक्ष चंदुलाल चोरडिया, प्राचार्य दहिफळे सर, संदीप घावटे सर तसेच संस्थेतील विविध पदाधिकारी, प्राचार्य व मुख्याध्यापक त्याचबरोबर शिक्षक वृंदांकडून सरांचं अभिनंदन केलं गेलंय व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, शिरूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.